नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे गहू बाजार भाव. आज नेमकं राज्यामधील कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय गव्हाला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक बारा क्विंटल, किमान दर दोन हजार तीनशे शहाऐंशी, कमाल दर दोन हजार सहाशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे तीस. बाजार समिती पाचोरा, आवक तीनशे क्विंटल, किमान दर दोन हजार दोनशे, कमाल दर दोन हजार नऊशे, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे एक्कावन्न. बाजार समिती भोकर, आवक दोन क्विंटल, किमान दर तीन हजार दोनशे, कमाल दर तीन हजार दोनशे व सर्वसाधारण दर देखील तीन हजार दोनशे. बाजार समिती कारंजा, आवक तीन हजार क्विंटल, किमान दर दोन हजार चारशे पंच्याहत्तर, कमाल दर दोन हजार पाचशे ऐंशी, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे चाळीस. बाजार समिती करमाळा, आवक सत्त्याण्णव क्विंटल, किमान दर दोन हजार तीनशे, कमाल दर दोन हजार नऊशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे. बाजार समिती अंबड वडीगोद्री, आवक एकशे पंचावन्न क्विंटल, किमान दर दोन हजार दोनशे पंच्याहत्तर, कमाल दर तीन हजार दोनशे एकवीस, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे नव्वद. बाजार समिती पालघर, आवक सत्तर क्विंटल, किमान दर तीन हजार तीनशे वीस, कमाल दर तीन हजार तीनशे वीस व सर्वसाधारण दर देखील तीन हजार तीनशे वीस. बाजार समिती तुळजापूर, आवक एकशे वीस क्विंटल, किमान दर दोन हजार चारशे, कमाल दर दोन हजार सातशे, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे. बाजार समिती वाशिम, आवक सहाशे क्विंटल, किमान दर दोन हजार चारशे पासष्ट, कमाल दर दोन हजार सहाशे, सर्वसाधारण दर.